एकता दिनानिमित्त औसा येथे एकात्मता रॅली संपन्न. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंती संपूर्ण देशभर एकता दिवस म्हणून साजरी केली जाते. लातूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दलाच्या वतीने शुक्रवार दिनांक ऑक्टोबर 31 रोजी सकाळी 7:30 वाजता राष्ट्रीय एकात्मता आणि अखंडता देशात अबाधित राहावी या हेतूने रन फॉर युनिटी एकता रॅली काढण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक रेवनाथ ढमाले, भादा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक महावीर जाधव, क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट परीक्षित पवार, औसा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष काशीनाथ सगळे, माजी अध्यक्ष संजय सगळे, पत्रकार राम कांबळे, विनायक मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक माळवतकर यांच्यासह औशात व भादा पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच राष्ट्रीय कॅडेट कोर्सचे विद्यार्थी, विद्यार्थिनी व शहरातील इतर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही रॅली पोलीस स्टेशन पासून हनुमान मंदिरापर्यंत शहरातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली.